मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये 3 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण होतं या ठिकाणी पाचवा बैलगाडी मालक फायनलला पात्र?
वाटारकरांचं शिस्तबद्ध सुंदर असं मैदान.
एक बाद झाला. पलीकडे दोघात लढा चला. तिकडे रायफल पोहतोय, अलीकडे बकासुर आणि महाराज पोहतोय. लढत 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 झाले. हो पलीकडे.
काय आता निकाल कोणाला माणसांना द्यायचा का काय?
पलीकडे सुंदर पाहिला, अलीकडे बकासूर आणि महाराज पाहिला. शेवटला कोणी हनुमान उडी मारली. कोण झाला फायनलला पात्र? कारण बैलगाडीचं क्षेत्र आहे.
वळवा झेंडेवाले गाड्या वळवा, सेमी 6 वळवा.
दोघात लढत झाली, काटा किर्रसी.
तो बारका बघा की उड्या कसा मारतोय. यो यो.